सोलापूर जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, जनशक्ती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील अवैध धंदे खुलेआम व मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ग्रामीण भागात किराणा दुकानापेक्षाही दारूची दुकाने व धंदे खुलेआम सुरू आहेत. सदर दारूमुळे 17 ते 18 वर्षाची मुले दारू पिऊन व्यसनाच्या आहारी जात आहेत. त्यामुळे त्यांचे भवितव्य धोक्यात आलेले आहे. सदरचे अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अन्यथा दिनांक 3 मार्च 2025 रोजीपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण व शहरी भागात जाऊन स्पीकर लावून स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. तसेच सदर अवैध धंदे बंद न केल्यास स्वाक्षरी मोहीम राबवलेले स्वाक्षरीच्या प्रती घेऊन महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या मुंबईतील कार्यालयासमोर आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल आबाजी पाटील यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाला सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास निवेदनाद्वारे दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी आज आपले सोलापूर इथे राज्य उत्पादन शुल्क कार्यालय इथं आलो होतो एक निवेदन देण्यासाठी, परंतु जाग्यावर मॅडम नसल्यामुळं आज मी टपालात निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करावे ह्या अशाचं निवेदन मी दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण भागात किराणा दुकानापेक्षाही दारूची दुकानं जास्त झालेली आहेत, तरी सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावे. सोलापूर जिल्ह्यात अवैध मार्गाने गुटखा मोठ्या प्रमाणात येतो, ते बंद करावा. अवैध वाहतूक करणारा गुटखा येणाऱ्या गाड्या तात्काळ बंद कराव्या, असं आज मी माननीय जिल्हाधिकाऱ्याला पण निवेदन दिलं आहे, पोलीस अधीक्षकाला दिलं आहे, पोलीस ग्रामीणला दिलं आहे, तहसीलदार मोहोळ, मोहोळचे PI साहेब या सर्वांना निवेदन मी दिलेलं आहे. परंतु 17 ते 18 वर्षाची माझी तरुण तडफदार मुलं, आज देश घडवण्याचे मनस्थितीत असलेली मुलं आज दारूच्या ह्या अवैध धंद्यामुळं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. तर या माझा सरकारला सवाल आहे, कुठं नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र? परंतु अवैध धंदे सोलापूर जिल्ह्यातले तात्काळ बंद करावे, अन्यथा मी 3 तारखेला पासून सोलापूर जिल्ह्यात स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. त्या सर्व स्वाक्षरी मोहीम घेऊन मी राज्यपाल मुंबई यांच्या दारात आंदोलनाला बसणार आहे.
माझं गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगणं आहे, एकनाथ शिंदे साहेबाला सांगणं आहे आणि अजितदादा पवाराला बी सांगणं आहे, हे अवैध धंदे तुम्ही तात्काळ बंद करा. ही राजकीय पुढाऱ्याच्या आशीर्वादानं अवैध धंदे चालतात. पोलीस कारवाई करायच्या मनस्थितीत असतात, पण राजकीय पुढाऱ्याचा दबाव असल्यामुळं आमच्या पोलिसाला काम प्रामाणिकपणे करता येत नाही. हे माझं मुख्यमंत्री यांना सांगणं आहे. तरी तात्काळ या महिना अखेरपुतोर सोलापूर जिल्ह्यातले अवैध धंदे तात्काळ बंद व्हावे, हीच माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. आणि माझी माध्यमाला सांगणं आहे, सोलापूर जिल्ह्यात जसं तुम्ही मतदानाचं पोलिंग घेताय तसं सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, सोलापूर जिल्ह्यात दारू बंद व्हावी का नको म्हणून एक तुम्ही मतदान घ्यावं, हे सरकारला माझं आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.